श्री गुरुपादुकाभ्यां नमः. आदरणीय स्वामीभक्त महादेव दामोदर भट लिखित सोहम साधना पंथराज या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण 6वं, ज्ञानेश्वरीतील सोहम उपनिषद याचा भाग 21वा. चिंतन. ज्ञानियांचे घरी चोजविता देव, तेथे अहंभाव पाठी लागे. म्हणून या अवघे सांडिले उपाय, धरियेले पाय दृढ तुझे. वेदपरायण पंडित वाचक, न मिळती एक एकामधी. पाहो गेलो भाव कैसी आत्मनिष्ठा, तेथे देखे चेष्टा विपरीत. आपुलिया नाही निवाले जे अंगे, योगी करती रागे गुरगुरु. तुका म्हणे मज कोणाचा पांगिला, नको बा विठ्ठला करू आता. तुकाराम महाराज म्हणतात, मी एकदा शब्दज्ञान्यांच्या घरी देव आहे का म्हणून शोध केला, पण तिथं देव तर मिळाला नाहीच. उलट त्यांच्या पाठीमागे अहंकार लागलेला मात्र दिसला. म्हणून देवा, आता सर्व उपाय सोडून तुझे पाय दृढ धरले आहेत. वेदपठण करणारे, ग्रंथाचं अध्ययन करणारे, शास्त्रार्थ जाणणारे पंडित यांच्या समाजात जाऊन बघितलं तर तिथं एकाचं मत दुसऱ्याच्या मतात मिळत नाही, असे मतभेद दिसून आले. हरिभक्त कसे असतात, जीवनमुक्त कसे असतात, त्यांचा भाव, त्यांची आत्मनिष्ठा कशी असते हे पाहण्यासाठी एके ठिकाणी गेलो तर तिथं सारा दंभाचा आणि स्वैराचाराचाच प्रकार दिसून आला. योग्याकडे जाऊन बघितलं तर ते आपल्या समाधीस्थितीनं शांत झालेले मला दिसले नाहीत. उलट लोकांवर रागानं गुरगुर करीत असलेले दिसले. तुकाराम महाराज पुढे म्हणतात, या सर्वांचं परीक्षण केल्यानंतर विठ्ठला, मी तुला अशी प्रार्थना करीत आहे की तुझ्या वाचून मला कोणाचा दास, शिष्य किंवा अंकित करू नकोस. सोहम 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 असं करीत विठ्ठलाचे दास व्हा, विठ्ठलाचे शिष्य व्हा, विठ्ठलाचे अंकित व्हा. जो प्रत्येक बोधाची या माथया, सोहंतेचा माध्यानी आलिया, लपे आत्मभ्रांती छाया आपण पातळी.
ज्ञानेश्वरीच्या अध्याय 16व्यामधल्या नमनाच्या ओव्यामधील ही सोहमची ओवी आहे. श्री गुरुरूपी चित सूर्याचा उदय सत शिष्याच्या पारमार्थिक जीवनात झाला की काय काय घडतं याचं वर्णन ह्या अध्यायातील आपल्या नमनाच्या ओव्यात माऊलीनं केलं आहे. सद्गुरूच्या अलौकिक आध्यात्मिक सामर्थ्याचं वर्णन करणाऱ्या आणि गुरुमहिमा विशद करणाऱ्या अशा ज्ञानेश्वरीच्या 16व्या अध्यायामधल्या पहिल्या 17 ओव्या आहेत. सत्शिष्यांच्या जीवनात सद्गुरुरूपी चितसूर्य उगवला की काय होतं? मायेच्या रात्रीचा नाश होतो आणि ज्ञान आणि अज्ञानरूपी चांदण्या नाहीशा होतात. मी देह आहे अशा समजुतीचं घरटं सोडून शिष्याचा जीवरूपी पक्षी तशा स्वरूपाच्या घरट्याबाहेर विहार करू लागतो आणि हळूहळू आत्मानुभवाच्या वाटेनं वाटचाल करू लागतो. मी देह नाही तर मी कोण? कोहम तर सोहम. तो सच्चिदानंद परमात्मा तो मीच, मीच ब्रह्म आहे. अशा प्रकारच्या स्वस्वरूपाच्या अभ्यासाची वाटचाल सत्शिष्य सातत्यानं करू लागतो. सतत अंतर्मुख होऊन त्या शिष्याचा सोहम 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 असा अभ्यास सारखा चालू असतो. अशा ह्या अखंड सोहम अभ्यासाची केव्हा तरी माध्यान्ह येते आणि ह्या माध्यान्हकाळी सद्गुरुरूपी चितसूर्याचाही माध्यान्हकाळ सुरू होतो. आणि अशा या माध्यान्हकाळी सत्शिष्यात वसत असलेली आत्मभ्रांती हीच कोणी छाया सत्शिष्याच्या आत्मपदतळी लपून जाते, नाहीशी होते. अशा प्रकारचा हा श्री गुरुरूपी चितसूर्याचा मध्यान्हकाळ झाला की सत्शिष्याच्या जीवनात मायेचा पूर्ण नाश होतो आणि तो शिष्य पूर्णतः अद्वैतानुभूतीवर विराजमान होतो. आज इथंच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.